रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत तसेच मुंबई, सोलापूर व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटची कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सर्वात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सहा हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. पाचशे रुपयापासून एक हजार आठशे अठरा रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे पिंपळगाव बसवंत येथे विकत आहेत. तर सरासरी कांद्याचे बाजारभाव एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज उन्हाळी कांदे विकले आहेत. तर पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याची दोन हजार क्विंटलची आवक आज आलेली आहे. चारशे रुपयापासून एक हजार पाचशे सहा रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे पिंपळगाव बसवंत येथे विकलेले आहेत. सरासरी कांद्याचे बाजारभाव एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत लाल कांद्याचे बाजारभाव पिंपळगाव बसवंत येथे आत्तापर्यंत निघालेले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याच्या भावामध्ये किलो मागे एक रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर मुंबई येथे पंच्याऐंशी गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोल्डा एक हजार शंभर ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा एक हजार ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर गुजरातचा सफेद कांदा एक नंबर प्रतीचा एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नंबर दोन प्रतीचा कांदा एक हजार ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मित्रांनो, मुंबई येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये किलो मागे एक रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये आज आहे. तर सोलापूर येथे एकशे तीस गाड्यांची आवक आज आली होती. सोलापूर येथे पाचशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज कांदे विकले आहेत. सोलापूर येथे कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज किलो मागे एक रुपयाची घसरण बाजारभावामध्ये सोलापूर येथे आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल एकसष्ट हजार नऊशे सत्तेचाळीस गोण्यांची आवक आली होती. कर्नाटकाचा निपाणी तेल माल एक हजार रुपयापासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. विजयपुराचा माल एक हजार ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चित्रदुर्गाचा माल पाचशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील बीड एरियातला माल एक हजार रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गरवा अहमदनगर एरियातला माल एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदा एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर बेंगलोर येथे कांद्याचे भाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये जवळजवळ स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.